विवाहाचे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात महत्त्वाचे असतात आणि यामध्ये घेतला जाणारा उखाणा हा आकर्षणाचा भाग बनतो. हल्ली आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असे अनेक व्हिडिओ पाहतो, तर तसाच एक व्हायरल झालेला व्हिडिओ आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या वहिनींनी त्यांच्या गृहप्रवेशाच्या दिवशी असा सुंदर उखाणा घेतला की सगळे ऐकत बसले. पाहूया त्याने घेतलेला हा उखाणा.
पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूच्या साधेपणाला काही तोड नाही. साध्या वरण भाताला तुपाशिवाय चव नाही, साध्या वरण भाताला तुपाशिवाय चव नाही. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा कोणाला मान नाही. सणासुदीला वाढते आमरस आणि पुरी, सणासुदीला वाढते आमरस आणि पुरी, जीवाला जीव देणारी माझी नणंदबाईच खरी. खिरीत खीर, खिरीत खीर तांदळाची खीर, खिरीत खीर तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान आहेत माझे दीर. बरं आता सगळ्यांसाठी स्वयंपाक केला, माझे नवरोबा मात्र राहिले. सगळ्यांसाठी स्वयंपाक केला, माझे नवरोबा मात्र राहिले. काहीच नाही वाढलं म्हणून फुगून बसले. त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी, त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी. मग काय गुलू गुलू करायला सर्वेशराव फर्स्ट क्लास मध्ये राजी.